ते एक जण काल आलता, ते म्हणले सगळ्याच माद्या आहेत, येता येईल म्हणलं अवघडच झालं बाबा.
हा.
हा, पण ते त्याला नव्हतं माहिती एवढं. बंद आहे का बघा बरं कॉक ते. झाला जातो मी आता, जा. कांद्याला पाणी सोडलं की मग हे करीन मी. जा. काय बॅटरी आहे माझ्याकडं, ती राहून दे तिथंच.
बॅटरी
ही संपली संपनी मग ती लावीन. आता आहे ना वाजलेत अकरा वाजून दोन मिनटं, तीन मिनिटात येते ना.
चार्जिंगला लावतो.
हा लावा चार्जिंग लावतो वर तवरीची संपत्ती, कारण की आता आहे ना थांबा मला इथं प्रकाश आधी कमी करून द्या. हां तवर आहे ना मला आहे ना आता आधी आज लावलेली मका म्हणजे कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही जी मका लावलेली बघितली ना तिला पाणी द्यायचंय. मग इकडच्या मकाला पाणी आधी इकडे येईन मकाला पाणी, कारण की आता युरिया आणलाय मकाला या रेन पाईपच्या आणि त्या चिंच खालच्या. तिला बाबाला म्हणलं आज तुम्ही झोपा परत, एक तर कालपासून दमलेत. मला म्हणलं घ्या झोपून तुम्ही, आता मी देतो पाणी. कांद्याला बी द्यायचंय बरं का, पण कांद्याचं अजून फिक्स नाही आहे, कारण की आंबट ओलं आहे तिथं, म्हणजे थोडंफार ओलं दिसू राहिलंय. चला बघू आता लाईट येते का नाही काय माहिती, किती वेळ लागतोय. हे बघा तिथं बोर्ड इथं चमकन, हे खांब यो. हे बघा इथं आंबट ओलं आहे थोडं, असं पुरं सुकलेलं नाही आहे, त्याच्यामुळं काही टेन्शन नाही आहे. बघ ऐक वाल्या कारल्याला काहीतरी कर राव. चल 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 कच चमकतोय गडी. अजून का नाही आली होती, आलोय पण लाईट नाही आली. अरे कमी आलेली आहे. आर्थिंगला पाणी टाकलं, आत्ताशी एक बल्ब पेटलाय, तो बी विजला. आल्यावर सांगतो तुम्हाला तसं मी. इथं अजून गेला जेव्हा होता तेव्हा बी गेला आता. चला आली भाऊ फुल लाईट. कुठे बघा बाबू, असं उठलं पाहिजे स्टार्टर पटाकन. चला चला गाड्या, मला हे मिरच्याचं बंद करावं लागेल आता. चला तर मग मंडळी आपण डायरेक्ट आता दारे झाल्यावरच भेटू. मकाला द्यायचंय मला पाणी घरापासल्या, मग खालच्या वावर द्यायचंय पाण्याला, मग परत कांद्याला यायचंय. आता कांद्याला उशीर जर झाला एक दोन का वाजले मग नाही जाणार, कारण की कांद्याला एक दोन वाजले म्हणजे कांदा सकाळचे सात वाजीन, त्याच्यामुळं मग कांद्याला उद्या देऊ किंवा मग अर्ध देऊन अर्ध आज देऊ अर्ध उद्या देऊ, तसं काहीतरी करतो. आता कांद्याला तर बाबा येतेच आहेत, बाबाला म्हणलं मी कांद्याला आलो का मग तुम्हाला आवाज देईन, तेव्हा येतात येईन तुम्ही. चला आधी हे बंद करतो मी, इकडं चालू आहे.
चला आता दारे झाले, भेटू आपण डायरेक्ट. तर चला आता झालेत दारे धरून आपले. आपण कांद्याला नाही धरल्यावर तिकडे नाही गेलो, कारण की आता आहे ना दोन वाजलेत नेमकी. आता झोपायला जाऊ म्हणलं, आता उद्याच घेऊ. बाबा बी आलेत, बाबा ते तिथं बसले ते बघा इथं इथं बसलेत बाबा. आणि शेवटची वळ बी भरलीच आता. चला आता इथलचं थोडं बंद करतो आणि ते रेन पाईपला थोडं चालू करतो. आता चला भेटू डायरेक्ट उद्या सकाळी आपण मस्तपैकी. आज उठायला थोडा उशीरच झाला भाऊ, आणि उठून बघतोय तर आजी ते बी दिसनात भाऊ घरी कुठे गेलेत काय माहिती, गाडीच नाही. आजी आहे इथं दिसत आहेत मला. बाबा कुठे आहे आजी? काय झालं? यो, टमाटे आले, टमाटे टमाटे आले, टमाटे. हो काढायला आला आला काढायला झाला का?
उठून बघितलं एवढा त्याला.
हा त्यालाच त्याला फुटायला लागलं ते काही, त्याला त्यालाच त्याच फुटायला लागले.
हा हा काही उपयोग नाही. हा, काही उपयोग नाही. बाबा बाबा दाखव.
घ्या काढून मग. बाबा कुठे आहेत?
बाबा कारल्याकडं असतो.
ते हे करून राहिले काय? मी म्हणतो सकाळ सकाळ गाडी नाही, कुठं गेले सगळे काय माहिती.
मारले.
एक खूपच झाड काय मोठं झालंय बाबा, एवढं मोठं आहे बघा नाही. येऊ
बाबाला दाखव काढायचा.
हा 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 दाखवतो. लावले हो काठ्या, आता काठ्या कुठून घेतल्या हो?
आपल्या याच्या काय सीताफळाच्या तिथं नाही का?
लय भारी काम झालं ते, पण आता ते वरती गेल्यावर
हा, अरे त्याच्यावर चालून ते
काय नाही होत त्याला. गेले
त्या ते सीताफळाच्या नाहीत का, इकडून तिकडून केल्या गोळा तर त्या बी.
हा भारी झालं पण. होय आजी म्हण राहिले लसूण फुटलाय, काढायचा का बघा बरं.
हा झालेलं आहे.
हा या फुट
हा ही काय लसणी फुटलेली आहे अभि.
परत फुटला तो डबल,
हा मग लसणी फुटली का काढीतच असतेत मग.
मग काढावं लागेल त्याला.
मी आता हे काय
शेवटचं करता काय?
हे आता हा ते ते बांधलं का मग ते तिथंच कारका पडतो.
हा हा याला एक राहिले खड्ड.
हे काय मी आता झाला असेल पंधरा वीस मिनिटं.
कधी आले ते तुम्ही?
ते काय लाकडं आणले, ते लाकडं आणले ते.
मला उठवायचं तरी मला. हे कोणी वाकडे तिकडे केलं?
हा
हे कोणी काढलं मल्चिंग?
ते कोणी काढलं आता नाही आला का ते त्याच्यात?
मी तिकडून आलो इकडं आलो.
हवा घुसली ना त्याच्यात, नाही तर कुत्री गेली असते ना आता.
अरे
मी नव्हतो काय.
काल या राजहंसच्या नख तुटला होता, तो बरा झाला का नाही बघा लागन भाऊ. तो याला बांधलंय असं.
हे काय ओलं लागलं ते बाबा. आलो दोन मिनिटं. ते एक जण काल आलता, ते म्हणले सगळ्याच माद आहेत, येता येईल. म्हणलं अवघडच झालं बाबा.
हा हा
हा, पण ते त्याला नव्हतं माहिती एवढं.
हा बरं झालं.
झालं बरं झालं. थोडी हळद द्या ना आजी मला, याच्यावर टाकतो थोडी.
अरे देवा, सगळ्या महादे आहेत हा.
नाही नाही, त्याला नव्हतं माहिती एवढं काही.
ते म्हणला का?
ते म्हणलं असंच म्हणलं, ते पवार म्हणला.
हम्म. ते नको नको नको.
नाही त्याला नाही, खुल्लं राहून द्यायचं आता.
अरे राहून दे खुल्ला आता. ये.
हे असं नख होतं, असं नख काटकनी तुटलं ते याच.
हा एवढी तू तुटली तू.
चला चहा घ्या, मला करून जरा दोन
लगेच लगेच चहा घेऊ.
काय जायचं तू तिकडं? कसं आण अजून ते काय हे आणायचं ते बी आण.
राहीना आता ओडोमस आणायचंय. काल सांगितलं, काल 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 परवा रात्री आजी म्हणले ओडोमस आणायचं, आणि काल मला आल्यावर म्हणतात ओडोमस का म्हणून आणलं, म्हणून मला लक्षातच नाही आता.
मिरच्या उद्या आणू. नाही नाही, आज मिरच्या महाग देते. उद्या रविवार आहे, उद्या लय भरपूर मिरच्या त्या, उद्या मिरच्या आण, मग पापड्या करू आपण.
पुढच्या वेळेस आपल्या निघते ना आता. लई येतो मिरच्या मिरच्या असा ते.
फुलं आलेत.
तुला तर आले पण
ए यार पाण्याचं बघा राव तेवढं.
राव पाणी नाही मला त्याला ह्युमिक सोडायचंय, चार दिवस झाले सणच ना.
मकाला काही शिपा मिऱ्या शिपा मकाला.
हा शिपलं शिपलं सगळं झालं. हो हो.
होय, मी त्याला आहे ना रात्री चार वाजता आहे ना एक ह्युमिकचा डोस देऊ मारून.
पा
लय दिवसात मारायचा मला, पण लक्षात राहत नाही. तुम्ही आठवण करून द्या आज मला ह्युमिकचा.
कशाचा? नाही नाही कशाला?
मिरचीला
हा मिरचीला वाईट.
मिरचीला कारल्याला वांग्याला.
मला मला ते ते आता ठिबक पसंत नाही पडली आता ते पहिल्यांदा.
हा आता नका सांगू, त्याच दिवशी अशीच करायची आपल्याला, तशीच करायची आपल्याला.
नाही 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 नाही
तुम्ही म्हणता बाबा ते तसं डोकं अशीच करी, आता म्हणते पसंत नाही झाली. अरे वा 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 वा.
नाही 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 ऐक ना, इथं आणि इथं आता ते झालं.
हा
आता आपण सगळ्या तिघांनी बी मध्ये.
तुम्हीच पहिले दोन भोक्षे पाडले होते. मी म्हणलं एकच पाडाव मस्त पैकी, आपलं लांब होईल नळ्यापुरत्या ना आपल्या.
हा तू म्हणत पण एक खरं एकच बॉक्स म्हणजे
आधी बाबाच म्हणले दोन दोन काही नाही, दोन बाबांनीच नळ घ्यायला लावले.
नाही नाही
बाराचे बारा दोन चोवीस, चोवीस नाही छत्तीस बसले तिथं.
छत्तीस.
छत्तीस नळ घ्या आणि हे घ्या. म्हणलं बाबा एवढे काय एक मस्त पैकी लाईन करू आपण, त्या उगा दहा बारा लाईन येत नाही आपल्याला अशाच आयला.
नाही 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 ऐ नाही नाही ते झालं का, पण त्याच्यात पाणी बी गेलं पाहिजे तेवढं याच्यातून पास झालं पाहिजे ना, काही एका एका नळीतून नाही.
म्हणलं बाबा आता काय आता म्हणते
पण आता कसं इथं एक आणि इथं एक आहे ना, तर तिकडून असं दोन्ही जुळून एकत्रच हे करावं असं वाटत, पण आता नको वाटत.
कमून नको वाटत. भेटतो ना तो, ते असं भेटत ना, व्ही वाय अँगल भेटतो ना, वाय अँगल.
ती वायर का ते
ए ऐ चला भाऊ, आलोय शेवगावरून ह्यो टप घेऊन. मला सेकंड हँडमध्येच भेटला, कारण की इथं थोडा तुटलेला आहे. त्याने दिला मला स्वस्तातच. म्हणलं आलो कोंबड्याला घेऊन, कोंबड्याला पाणी ठेवायलाच नव्हतं. म्हणलं ओके, काम झालं आपलं. ऐका नाही झालं काम आता कोंबड्याचं.
एकदम भारी.
हे हे काय इथं थोडं एवढं एवढंच
पैसे घे आई आपलं सुलोचन ते गेला.
हे काय फेविक्विक आणलंय तेच लावून राहिलोय.
नाही नाही,
एवढं एवढंच तुटलेलं आहे ते, ते काय जास्त नाही पण पाणी लय टॉप मध्ये बसन आता.
बर बर बर, चालेल. पाणी नाही नाही, ते तुटा नका, ते फक्त मजबूतीसाठी करायचं आपल्याला, बाकी काही नाही.
हा बाकी भारी आहे ना?
हा,
हा चला भाऊ, झालं आता उन्हाचं वाळून द्यायला उन्हातच. तडका, शेंगदाणे चटणी, अरे वा काय सांगावं आता. चला मी कैरी घेतोय, म्हणजे शॉर्टच होऊन जाईन आता. अरे पडली, काय झालं, फुटली काय? अरे थोडी खराब आहे.
काय नाही होत, चल.
काय नाही होत, चला अजून एक घेतो, अजून एक घेतो मी. फुटली, फुटल्या. चला बाबा, रात्री जागायचंय म्हणून बाबांनी घेतलं भाऊ झोपून आता.
हा.
होय येऊ का ते लसूण घेऊन? आजीने काढला असं का पण यात पाणी कट ठेवायचं आता. वाळलंय नाही एमसीला आता मस्त पैकी, लय भारी वाळलं आता, दणकट झालं एकदम आता. इथं चीर होती ती झाली नीट. चला मी आहे ना हे घेऊन येतो लसूण.
हे ते तिथं उठून.
अरे उकरीला काय आला कोणी?
अरे इळा लागला ना मुंग्याच्या लाड्या मला डोक्यावर.
अरे अयो फुटला होता रे खरंच. हे वाळलं आता फुटायचं नाही ना असं वाला, नाही तर फुटन बरं का ते वाला. मस्त लसूण झाला एकदम जाड जुड, गावरान आहे विशेष, हायब्रिड नाही आहे लसूण ह्यो. जाड आहे पण हायब्रिड नाही, वाळल्यावरती अजून बारीक होईन तसा. असा जर ह्यो घेऊन गेला ना, याचा भाव असं ना जी ऐंशी रुपये असन. आत्ताचा कांदा झाले असते ना आता असे कांदे.
काही काही झालं ना बने मारली ना.
बंद करावं लागेल मग आपल्याला, हे औषध मारावं लागेल.
हा, ते पाच औषध मारा ना.
ते झाले कांदे पण मारायला, आज पाणी देऊन मारून टाकतो है ना. हो आता एवढे कांदे झाले म्हणले, इकडचा आहे पण ह्यो, तिकडे बघावं लागते चार पाच उपटून, प्रत्येक वाफ्यातलं एक एक उपटून.
काही काही बारीक आहेत नाही.
काय आहे मग आता ते लसणात बी तसंच आहे. ह्यो ह्यो किती मोठा आहे, किती बारीक आहे. आजी घास कापितो म्हणलं मी, मला वेळा कुठे म्हणले?
पलीकडचा वापर का पहिला नंबर का त्याच्या मागून वाटणार.
हा मागून वाढलाय. अयो चला आजी होत्या तर दोन वाफे घेतो कापून आता मस्त पैकी. आज आज तसं कापलं होतं बाबांनी, गवत आहे तसं टाकतो दोन वाफे कापून. झाला एवढा घास कापून, दोन वाफे कापले. लय चिटक आहे बाबा, चिटका चिटकाच आहे सगळा मावा पडला वाटतं घासावर परत. त्याला आता हे मारावं लागेल रोगर. काल आहे ना इकडून पाणी आलं की इकडे पाणी देता देता हे वाफा अख्खा भरलाय.
चला आता हे गोळा करून घेतो मस्तपैकी, जनावरांना टाकतो. चला आता मंडळी, आता आजची व्हिडिओ बी आपण इथंच संपू. व्हिडिओ जरा मोठा झालेला आहे, रात्री पण व्हिडिओ काढला होता आपण, त्याच्यामुळे तुम्ही जर आतापर्यंत आपला व्हिडिओ बघत असले तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तुम्हाला आवडला असेल तर, शेअर केला असेल तर आपल्या मित्रांसोबत शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, बाय. खायला टाकलं काय त्यांना? खायला टाकलं, मावा पडला घासावर, लई बेकार.
कळलं ना? मला आत्ताच ध्यानात आलं होतं, काय ना म्हणलं फवारा मा हा आहे फवारा मार.
हा फवारा रोगरचा रात्रीशी गावात जाऊन बघा, तो जर असला त्याकडून रोगर घेऊन या आणि डी ए पीचा देऊ मारून एक खत बी देऊ त्या फवाऱ्यातच, गावाला मारलो होतं तसं. पप्पा ते बी आलेत बुवा आता, पप्पा तिथं आहेत. टाकू घास का नको आताच?
हा?
गवत टाकायचं, घास टाकायचा आता.
आता गवतलं तर घास टाकेल थोडा त्या डॉक्टराला त्या ह्या याच्यात ठेव आणि बाकीचे ती टाकू.
ते ध्रुवीला घेतलं, किरण दादाची मुलगी. अय इथं लटकला काय घास?
किती घाण
काय म्हणले?
टाकी किती घाण झाली.
हा धुतली आहे का नाही? बंटे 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 बंटे.